नवापूर पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांचे अपघातात निधन. आज दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास नंदुरबार येथे अंतिम संस्कार होणार. नवापूर तालुक्यातील लहान कळवण गावाजवळ पोलीस उपनिरीक्षक हे रात्री 9:30 वाजेच्या सुमारास नवापूरहून नंदुरबारकडे कार्यालयीन कामासाठी जात असताना अज्ञात वाहनाने मोटरसायकलीला जोरदार धडक दिल्याने या अपघातात जगदीश बाबूलाल सोनवणे, वय 57 वर्ष, राहणार समर्थ विहीर, कोकणी हिल, नंदुरबार यांचे अपघातात निधन झाले. लहान कळवण गावातील पोलीस पाटील विनायक गावित यांच्या फिर्यादीनुसार विसरवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी घटनास्थळी जाऊन अपघातग्रस्त पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांना तात्काळ उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. धडक एवढी जोरदार होती की मोटरसायकलपासून मयत PSI Sonawane 15 ते 20 फूट अंतरावर फेकले गेले होते. यात मोटरसायकलीचे मोठे नुकसान झाले आहे. पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे हे विसरवाडी पोलीस ठाण्यात 5 वर्ष कार्यरत असल्याने विसरवाडी गावातील नागरिक, नातेवाईक व नाभिक समाज बांधव यांच्या परिचयाचे असल्याने हळहळ व्यक्त करीत रुग्णालयात एकच गर्दी केली. पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांच्या अपघाती मृत्यूची बातमी नंदुरबार पोलीस दलात समजताच नंदुरबार पोलीस, नवापूर पोलीस व विसरवाडी पोलीस यांनी रुग्णालयात धाव घेत मयत PSI Jagdish Sonawane यांचे अंतिम दर्शन घेतले. सोनवणे हे मितभाषी, मनमिळाऊ स्वभावाचे असल्याने अपघाताची बातमी आल्याने सोशल मीडियावर रात्रीच भावपूर्ण श्रद्धांजलीचे मेसेज येऊ लागलेत. पोलीस खात्यातून सेवानिवृत्त होण्यासाठी केवळ 6 महिनेच बाकी असतानाच त्यांचा अपघाती निधन झाल्याने सोनवणे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. यावेळी नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे तसेच पोलीस अधिकारी व अंमलदार हे रात्री उशिरापर्यंत रुग्णालयात उपस्थित होते. अपघाताची माहिती PSI Jagdish Sonawane यांच्या परिवाराला कळविण्यात आली. त्यांची पत्नी, मुलगा, पोलीस मित्र व नातेवाईक यांनी रुग्णालयात येताच आक्रोश केला. अपघातात मयत PSI Jagdish Sonawane यांच्या पश्चात पत्नी, 2 मुलं, सुना, 2 मुली, जावई, नातवंडे असा परिवार आहे. आज दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास नंदुरबार येथील राहत्या घरी प्लॉट नंबर 14 ब, समर्थ विहीर, कोकणी हिल, दुधाळे शिवार, मुकबधीर शाळा येथून अंत्ययात्रा निघणार आहे. Navapur Express News कडून भावपूर्ण श्रद्धांजली. Bureau report, Navapur Express News, Navapur.